भारत मुक्ती मोर्चा आणि ईव्हीएम विरोधातील समविचारी पक्ष आणि संघटनांच्या वतीने ईव्हीएम मशीन विरोधात मोटारसायकल रॅलीने मंगळवारी 16 जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. देशातील सर्व निवडणुका ईव्हीएम मशीनऐवजी बॅलेट पेपरवर घेण्याच्या मागणीसाठी निघालेल्या या मोर्चात ईव्हीएम हटवा लोकशाही वाचवाच्या जोरदार घोषणा देण्यात आल्या. जुने बस स्थानकातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून ईव्हीएम मशीन विरोधात मोटारसायकल रॅलीचा प्रारंभ झाला. या आंदोलनात भारत मुक्ती मोर्चा जिल्हाध्यक्ष सुभाष आल्हाट, उत्तर जिल्हाध्यक्ष संजय संसारे, बहुजन मुक्ती पार्टी जिल्हाध्यक्ष शिवाजी भोसले, मूल निवासी ट्रेड युनियन जिल्हाध्यक्ष Raosaheb Kale Patil, Indian medical professional असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष डॉक्टर भास्कर रणनवरे, धडक जनरल कामगार संघटनेचे जिल्हाध्यक्ष श्रीधर शेलार, छावा संघटनेचे जिल्हाध्यक्ष उत्तमराव पवार, आम आदमी पार्टीचे रवी सातपुते, तथागत बुद्धिस्ट सोसायटीचे संजय कांबळे, सैनिक समाज पार्टीचे ॲडव्होकेट तुकाराम डफळ आदींसह विविध संघटनेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सहभागी झाले होते. वाडिया पार्क येथील महात्मा गांधी, माळीवाडा येथील महात्मा फुले आणि मार्केट यार्ड चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास अभिवादन करून शहरातील प्रमुख चौकातून या मोटरसायकल रॅलीचे मार्गक्रमण झाले. शेवटी मोटरसायकल रॅलीचा मोर्चा जिल्हाधिकारी कार्यालयाला धडकला. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या प्रवेशद्वारात ईव्हीएम विरोधात निदर्शने करून सार्वत्रिक निवडणुका ईव्हीएम ऐवजी बॅलेट पेपरवर घेण्याच्या मागणीचे निवेदन देण्यात आले. भारत मुक्ती मोर्चाच्या वतीने ईव्हीएम विरोधात संपूर्ण देशातील 567 जिल्ह्यात राष्ट्रीय अध्यक्ष वामन मेश्राम यांच्या मार्गदर्शनाखाली 4 टप्प्यात आंदोलन होत आहे. या आंदोलनाच्या तिसऱ्या टप्प्यात मंगळवारी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. ते 31 जानेवारीला दिल्ली येथील केंद्रीय निवडणूक आयोगाच्या कार्यालयावर मोर्चाचे नियोजन करण्यात आले आहे.
eNava Maratha YouTube चॅनलला subscribe करा आणि बेल आयकॉनवर प्रेस करा.